शाहूवाडी तालुक्यातील ससेगाव येथे जागतिक दर्जाचे आंतरराष्ट्रीय भारत विरुद्ध इराण हिंदकेसरी महाराष्ट्र केसरी पैलवानांच्या कुस्त्याचा महासंग्राम देवाभाऊ केसरी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या उपस्थितीत सोमवारी दिनांक दहा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी पार पडणार आहे, अशी माहिती आज आयोजक आबासाहेब पाटील यांनी पत्रकार परिषदेत दिली. छत्रपती राजर्षी शाहू महाराज यांनी निर्माण केलेल्या कुस्तीच्या परंपरेला चालना देण्यासाठी आणि त्यांच्या नावाला उजाळा देण्यासाठी शाहू महाराजांच्या नावाने वसलेल्या शाहूवाडी तालुक्यातील ससेगाव येथे मराठा क्रांती ठोक मोर्चाचे संस्थापक अध्यक्ष आबासाहेब पाटील यांच्या वाढदिवस अभिष्ट अभिष्टचिंतन सोहळ्यानिमित्त जागतिक दर्जाचं हे आंतरराष्ट्रीय कुस्ती मैदानाचं आयोजन करण्यात आलं आहे. कार्यक्रमाला महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे प्रथमच शाहूवाडी तालुक्यामध्ये येत आहेत. त्याचबरोबर आमदार प्रवीण दरेकर, आमदार प्रसाद लाड, आमदार विनय कोरे, आमदार सत्यजित देशमुख, आमदार सदाभाऊ खोत, आमदार गोपीचंद पडळकर, जिल्हा परिषद सदस्य सर्जेराव पाटील यांच्यासह आंतरराष्ट्रीय पैलवान, हिंद केसरी, महाराष्ट्र केसरी, त्याचबरोबर पैलवान शबनम शेख, आंतरराष्ट्रीय कुस्तीपटू, कोच, खेलो इंडिया कुस्तीपंच हे मान्यवर उपस्थित राहणार आहेत. या कुस्तीचं आयोजन जय हनुमान कुस्ती संकुल शाहूवाडी, सावकार ग्रुप शाहूवाडी, श्री हनुमान तरुण मंडळ ससेगाव, भाजप कार्यकारिणी शाहूवाडी, कोल्हापूर जिल्हा, आबासाहेब पाटील वस्ताद पैलवा प्रकाश काळे पैलवान ग्रुप कोल्हापूर यांनी केलंय. पत्रकार परिषदेला पैलवान प्रकाश काळे, महाराष्ट्र चॅम्पियन संजय पाटील, सरपंच ससेगाव, संजय निराधार समितीचे अध्यक्ष रंगराव खोपडे आदी मान्यवर उपस्थित होते.
छत्रपती शाहू महाराजांच्या विचाराला चालना देण्यासाठी राज्याच्या मुख्यमंत्र्यांच्या नावावरती अ, देवाभाऊ केसरी मैदानाचं आयोजित केलेलं आहे. या तालुक्यामध्ये अ, पुन्हा एकदा कुस्ती क्षेत्राला उभारी मिळावी आणि अ, तालुक्यातून पुन्हा एकदा मोठमोठे पैलवान तयार व्हावेत यासाठी जागतिक दर्जाचं हिंद केसरी, महाराष्ट्र केसरी, नॅशनल चॅम्पियन, महाराष्ट्र चॅम्पियन, त्याचबरोबर आंतरराष्ट्रीय मल्लांचं या ठिकाणी कुस्तीचं आयोजित करण्यात आलेलं आहे. आणि या मैदानासाठी सन्माननीय माननीय मुख्यमंत्री स्वतः येत आहेत. एकोणीसशे पासष्ट पूर्वी या तालुक्यामध्ये यशवंतराव चव्हाण आले होते, त्याच्यानंतर प्रथमच माननीय मुख्यमंत्री या कुस्ती मैदानासाठी उपस्थित राहणार आहेत.